पीक विम्यावर कारवाई. तर राज्यात मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी विमा प्रकरणी आरोप प्रत्यारोप झाले आणि आता या ठिकाणी प्रकरण मुळाशी जात आहे. राज्यामध्ये जे जे शेतकरीच नाहीत, ज्यांना जमीनही नाही, तर अशा लोकांनी पीक विमा भरलेला आहे. अगदी सरकारी जमीन असेल, गायरान जमीन असेल, मंदिराची जमीन असेल, अशा वेगवेगळ्या ठिकाणी पीक विमा भरलेला आहे आणि अशा शहाण्णव केंद्रावर आता कारवाई करण्यात आली आहे. आणि गंभीर बाब म्हणजे यातील पस्तीस सी एस सी केंद्र हे बीड जिल्ह्यातील आहेत आणि तत्कालीन कृषी मंत्री dhananjay munde यांच्या परळी विधानसभा मतदारसंघातील बावीस केंद्र यामध्ये समावेश आहेत, ज्यांनी बोगस पीक विमा या ठिकाणी भरलेला आहे. तर हे शंभर ते दीडशे कोटी रुपयांचा यात अपहार झाल्याची चर्चा, प्राथमिक चर्चा या ठिकाणी पाहायला मिळते. तर ही गंभीर बाब आहे. आता प्रकरण तळाशी गेलं आहे, परंतु फक्त यांचे ईमेल I D block करून चालणार नाही, यांना काळ्या यादीत टाकून चालणार नाही.